गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज मराठवाडा क्रिकेट असोसिएशनच्या वतीने आयोजित वन डे 50-50 3 दिवसीय मॅचेस सुरू होत आहेत. या मॅचेस श्री गुरु गोविंद सिंगजी स्टेडियम या ठिकाणी जवाहर क्रिकेट अकॅडमी परभणी ही परभणीची टीम आहे आणि नांदेड टायगर्स, पहा टायगर्स इकडे आपल्याला दिसत आहेत. मागच्या 1 ते 1.5 महिन्यापासून पावसाळ्यामुळे मॅचेस पूर्णतः बंद झालेल्या होत्या, परंतु पुन्हा एकदा मराठवाडा क्रिकेट असोसिएशनच्या पुढाकारातून अतिशय सुंदर अशी पिच या ठिकाणी बनवलेली आहे. श्री गुरु गोविंद सिंगजी स्टेडियम नांदेड येथे नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर, उस्मानाबाद, बीड, जालना आणि येत्या कालखंडामध्ये छत्रपती संभाजीनगरची सुद्धा टीम या ठिकाणी येऊ शकते. खूप सुंदर पद्धतीने या मॅचेस या ठिकाणी होत आहेत. सर्व मराठवाडाकरांचे मनपूर्वक या ठिकाणी धन्यवाद. नांदेड टायगर्सचा कॅप्टन हर्ष सूर्यवंशी पुढे यावं टॉससाठी. हर्ष सूर्यवंशी, नांदेड टायगर्स. जवाहर क्रिकेट अकॅडमी परभणीचा कॅप्टन आर्ष घोडेकर अतिशय धुवाधार बल्लेबाजी करतो. टॉससाठी मी हिंगे सरांना बोलवतो की आपण पुढे यावं आणि टॉस करावं. हे हेड आहे, हे टेल आहे. हेड आणि टेल दोघांपैकी कोण मागणार आहे? ठीक.
कोण?
टेल आहे. ओके. हर्ष गोडेकर, जवाहर क्रिकेट अकॅडमी यांनी टॉस जिंकलेला आहे. काय प्लॅनिंग असतील हर्ष गोडेकर आपले?
काय नाही, फक्त आमचा बॅटिंग ऑर्डर जसा म्हणजे चांगल्या पद्धतीने आम्ही ठेवणार आहे व आम्ही फक्त टिकायचं बघणार आहे.
बरं, किती स्कोअर करणार आहात तुम्ही? काय ठरलं का तुमचं?
आम्ही स्कोअरचा तर काय विचार नाही, पण आम्हाला 50 ओव्हर खेळायचे.
वा, कॉंग्रॅच्युलेशन आणि बेस्ट लक. नांदेड टायगर्सचा कॅप्टन आहे हर्ष सूर्यवंशी. टॉस तुम्ही हरलेला आहे, काय प्लॅनिंग असणार आहे तुमची?
काय नाही, फक्त कमी रनमध्ये रोखणार आहोत आणि विकेट घ्यायचं बघणार आहोत जास्त आणि फिल्डिंगमध्ये सगळे चांगले परफॉर्म करतील आणि कॅच बी वगैरे सोडत नाही कोणी. तर असाच आमचा
आज काय नवीन प्लॅनिंग करून आली का तुम्ही?
नाही, तेच पहिलंच असतं, फक्त विकेट घ्यायचं बघायचं आहे, नंतर रोखतील.
बेस्ट लक नांदेड टायगर्ससाठी.